संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या at the rate Kagal live या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
कसबा सांगाव येथील चोरीचा छडा, कागल पोलिसांनी चोरट्याला पकडले. कसबा सांगाव तालुका कागल येथील वाकी धरणग्रस्त वसाहतीमध्ये बंद घरातून रोख रक्कम यासह सोन्या चांदीचे दागिने घेऊन अज्ञात चोरट्याने पोबारा केला होता. सुमारे दहा लाख त्र्याहत्तर हजार सहाशे पंच्याण्णव रुपयांची चोरी झाली होती. पूर्णांक वीस शतांश मे रोजी रात्री उशिरा झालेल्या चोरीचा छडा लावण्यात कागल पोलिसांना यश आले आहे. आरोपी राजासाहेब गुलाब नायकवडी, वय वर्ष त्रेचाळीस, राहणार सोलापूर, तालुका हुक्केरी, जिल्हा बेळगाव, कर्नाटक राज्य, याला जेरबंद केले आहे. चोरीस गेलेल्या सोन्या चांदीच्या दागिन्यातील रुपये सात लाख अठ्ठ्याऐंशी हजार तीनशे पंचाहत्तर रुपयाचे दागिने पोलिसांनी जप्त केले आहेत. गुरुनाथ बाळू पाटील वय सव्वीस, राहणार वाकी धरणग्रस्त वसाहत, कसबा सांगाव हे आपल्या राहत्या घराला कुलूप लावून बाहेरगावी गेले होते. तारीख वीस मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडे अकराच्या दरम्यान आरोपी राजासाहेब नाईकवडी याने बंद घराचे कुलूप उचकटून घरात प्रवेश केला. घरातील सोन्या चांदीचे किमती अलंकार व रोख रक्कम असा दहा लाख त्र्याहत्तर हजार सहाशे पंच्याण्णव किमतीचा माल चोरून त्याने पोबारा केला होता. तारीख मे एकवीस रोजी कागल पोलीस ठाण्यात गुरुनाथ पाटील यांनी दिलेल्या तक्रारीवरून कागल पोलिसांनी तपासाची चक्रे गतिमान करीत आरोपीपर्यंत माग काढण्यात यश आले आणि कागल पोलीस ठाण्याच्या पोलीस पथकाने त्याच्या मुसक्या आवळल्या. आरोपी राजासाहेब नाईकवडी हा सराईत गुन्हेगार आहे. गडहिंग्लज, निप्पाणी, संकेश्वर व हुपरी या चार पोलीस ठाण्यात त्याच्यावर चोरीचे अठरा गुन्हे दाखल आहेत. कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक धीरज कुमार, करवीर उपविभागीय पोलीस अधिकारी सुजित कुमार क्षीरसागर, कागल पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक वैभव जमादार, सहाय्यक फौजदार बिराप्पा कोचरगी, सहाय्यक फौजदार प्रशांत माने, हवालदार संभाजी जाधव, विजय पाटील, मुनाफ मुल्ला, अंमलदार प्रभाकर पुजारी, बिरू रानगे, युवराज पाटील, जाफर कुरणे, सरदार पाटील, शंकर काशीद यांनी आरोपीला जेलची हवा दाखविली. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक वैभव जमादार हे करीत आहेत.